नमस्कार मित्रांनो, Raju Pawar Official-H1W YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी आहे तुमचा मित्र राजू पवार. तर मित्रांनो, सगळ्यांची UPI ID आता बंद होणार, सर्वांचं बॅलन्स ऑटोमॅटिकली कट होणार आहे, अशी नवीन अपडेट आलेली आहे. या अपडेटविषयी आज अधिक जाणून घेणार आहोत. त्याकरिता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मी आहे तुमचा मित्र राजू पवार. व्हिडिओवर नवीन आला असाल तर व्हिडिओला पूर्णपणे बघा, शेवटपर्यंत बघा, माहिती तुमच्याच कामाची आहे. अन्यथा गुगल पे, फोनपे, पेटीएममधून पैसे ऑटोमॅटिकली कट होऊन जाणार आहेत, अशी update National Payment Corporation of इंडियाकडून मिळालेली आहे. ही जी अपडेट आहे, ही जी माहिती आहे, हा जो नियम आहे 1 मार्च 2025 पासून लागू होणार आहे. याविषयी अधिक जाणून घेण्याकरिता माझ्यासोबत राहा मित्रांनो. National Payment Corporation of India यांच्याकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. ज्या ज्या लोकांच्या UPI IDमध्ये A to Z पर्यंत अल्फाबेट्स आणि 1 पासून तर 0 पर्यंतचे अंक असणे गरजेचे आहे, असेच UPI ID आता ग्राह्य धरण्यात येत आहे आणि इतर UPI ID कायमस्वरूपी बंद होणार. ट्रान्झॅक्शन तुम्ही करू शकणार नाही आणि तुम्हाला सुद्धा कोणीही पैसे पाठवू शकत नाहीत. मग यासाठी तुम्हाला सुधारणा काय करायची आहे त्याबद्दल आता मी तुम्हाला माहिती देणार आहे. आणि सर्वप्रथम तुमच्या गुगल पे, फोनपे, UPI ID जे काही आहे त्यामध्ये A to Z आणि 1 ते 9 पर्यंतचे अंक आहेत का नाहीत हे तपासून बघा. हे असेल तर अधिकच चांगलं. आणि UPI कडून जे सिम्बॉल आहेत ते सिम्बॉल तुम्ही हटवू शकत नाही आणि तुम्ही जे काही सिम्बॉल दिलेले आहेत ते आता तुम्हाला कस्टमाइज करायचं आहे, म्हणजे चेंज करून घ्यायची आहे UPI ID, UPI आहे ना, तरच तुम्ही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करू शकाल. दुसरा जो नियम आहे Automatic charge Pranali, हा सुद्धा नियम 1 मार्च 2025 पासून लागू करण्यात येत आहे. याचा अर्थ असा होतो की मित्रांनो, जर तुमच्याकडून एखाद्याला पैसे ट्रान्झॅक्शन केले असतील, तुमच्याकडून झालं असेल किंवा तुम्हाला कोणीतरी पैसे पाठवलेले आहेत, अशा वेळेला जर तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटवर आलेले नसतील तर तुम्हाला 24 तास किंवा 5 अधिक वेळ लागत होता. तर ऑटोमॅटेड चार्ज आता याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तुमचे जे काय पैसे चुकून कटलेले आहेत किंवा तुमचे पैसे पेंडिंग आहेत, हे पैसे आता तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. आणि पूर्वी चुकून जर एखाद्याला आपल्याकडून पैसे गेले असतील किंवा ट्रान्झॅक्शन फेल झालं असेल तर राष्ट्रीय अधिकृत बँक जे आहेत ते गुगल पे, फोनपेकडून झालेली चूक हे मान्य करत नव्हते. तर त्याकरिता आता सुधारणा करण्यात आलेली आहे. अगोदर गुगल पे, फोनपेवरून अर्ज करावं लागायचं. तुमचे जे काय पैसे कटलेले आहेत असं तुम्हाला ॲप्लिकेशन गुगल पे फोनपेवरूनच अप्लाय करावं लागत असत. हे करून सुद्धा तुम्हाला बँकेकडून कुठलीही मदत मिळत नव्हती. पण आता तुमच्याकडून जरी चुकून ट्रान्झॅक्शन झालं असेल, आता तुम्हाला बँक तो पैसा रिफंड करणार आहे. National Payment Corporation of इंडियाकडून ही आलेली नवीन अपडेट 1 मार्च 2025 पासून लागू होणार आहेत मित्रांनो. तर हा होता छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये मांडायला विसरू नका. आणि सांगत नाही याचा अर्थ असा नाही की चॅनलला सबस्क्राईब करायचंच नाही. तर जाता जाता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून इतरांपर्यंत शेअर करायचा आहे व्हिडिओ आणि कमेंट करायला विसरू नका. मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.